शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैल बाजार या ठिकाणी आलेला आहोत. या बैल बाजारामध्ये आज सोमवारच्या दिवशी शेती कामाचे चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण बैलजोडीसोबत व्यापारी बंधूंचे किंवा शेतकरी बंधूंचे मोबाईल नंबर दिलेले आहेत, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून बैलजोडी खरेदी करू शकता. तुम्हाला योग्य दरात उत्तम क्वालिटीचे बैल भेटून जातील. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे आपण बैल बाजारासोबतच शेतीविषयक व्हिडिओ किंवा दिंडीचे व्हिडिओ टाकतोय, ते व्हिडिओ पूर्ण पाहत जा. तुमचा चांगला सपोर्ट भेटतोय, असाच सपोर्ट करत जा. काय किंमत सांगितली जोडीची? 1,10,000. जात कोणती बैलांची? पंढरपुरी का? फायनल किती होतील?
फायनल होतील 90,000 रुपये.
90. दाताला कसे आहेत बैल?
6 दात 4 दात.
6 दात 4 दात. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
श्रीधर बबन येवले.
हा,
8788085843.
किंमत सांगितली हो 40,000. कसं आहे दाताला? आदत आहे. जात कोणती बैलाची? हा,
25% जर्सी.
25% म्हणजे टक्केवारीमध्ये.
टक्केवारी कमी झाली.
गाव कोणतं आहे तुमचं?
हिवरे तर्फे नारायणगाव.
हा, नारायणगावचे.
हिवरे तर्फे नारायणगाव.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
9665 244837.
हा, व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल? थोडं फिरवता का? गोल फिरवा फक्त. दादा व्यापारी आहेत का शेतकरी आहेत तुम्ही? शेतकरी आहेत. किंमत सांगितली हो गोऱ्याची?
ते 15,000 रुपये.
15,000. आदत आहे का?
4 दात.
4 5. फायनल किती होतील?
आणि करू 1000 रुपये कमी.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सद्दाम कुरेशी 9561161519.
काय किंमत सांगितली जोडीची? 40,000. कसे आहेत दाताला? हा, आदत आहेत. जात कोणती बैलांची? व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
दौलत उचाळे 7499744390.
गाव कोणतं तुमचं?
शिरापूर.
शिरापूरचे आहेत.
किती दिली जोडी?
सांगा मॅडम, हे दोन दात चार दात आहे.
ते सांगायला
दोन दात चार दाते.
हा.
गाव कोणतं आहे बैलांचं?
वडजीर.
वडजिऱ्याचे आहेत. जात कोणती आहे?
खिल्लार.
खिल्लार. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
व्यापारी आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
अंकुश जाधव, 9325752080.
फायनल किती होती जोडीची?
त्याचे 45.
हा, 45,000.
45. हा.
काय किंमत सांगितली?
यांची 90,000चे 40,000.
90,000 जोडीचे, एकाचे 40,000. कसे आहेत दाताला?
दाता झाले.
हा, झाले दाताला.
झाले दाताला.
हे कोणचे आहेत? यांची काय किंमत सांगितली?
त्यांची 21, त्यांची 50.
21,50. जात कोणती बैलांची?
खिलारी.
सगळे खिल्लार आहेत. गाव कोणतं तुमचं?
पिंपळगाव माता.
पिंपळगाव माथा.
संगमनेर तालुका.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Devidas Dnyandev Kshirsagar.
Mobile number?
Mobile number काढावा लागेल.
8767735073.
मला सांगा किती काही नसेल नंबर, काही माझा नंबर नाही.
हा सांगा.
घ्या ताई, 777 86 049 48 049.
हां हां. व्यापारी आहेत का शेतकरी तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी आहेत. संगमनेरचे आहेत.
संगमनेर.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर शेती कामाची बैलजोडी खरेदी करायची असेल तर ह्या बाबांशी संपर्क साधून बैलजोडी खरेदी करू शकता. तुम्हाला कमी जास्त प्रमाणात बैलजोडी भेटून जाईल.
चांगले बैल, चांगले बैल मिळतील.
हा, चांगले बैल भेटतील.
पिंपळगाव माता.
पिंपळगाव माथा. त्या ठिकाणाहून जर व्हिडिओ बघत असाल तर नक्की यांच्याशी संपर्क साधा. छान क्वालिटीचे बैल आहे त्यांच्याकडे, पाहू शकता तुम्ही. काय किंमत सांगितली?
ती 60,000 रुपये किलो साहेब.
60,000 रुपये. कसा आहे दाताला हा?
दाताला चार दात.
चार दाती. जात कोणती आहे?
हे मानतीस.
माणदेशी. आज एकच आणला का?
नाही, चार आले, एक राहिलाय.
चार आणले होते, एक राहिलं. ते कसे होते?
ते दोन दोन दात.
दोन दोन दाती होते. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
काळूराम बबन साकोरे.
हा हा.
7218 14 05 15.
काय किंमत सांगितली हो जोडीची?
70.
70,000. कसे आहेत दाताला हे?
आदत आहे, दोन दाती.
आदत दोन दाते. जात कोणती बैलांची?
किल्ला.
खिल्लार मध्ये आहे. फायनल किती होतील?
काय ना करून करून कमी जास्त करून.
कमी जास्त होतील. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
व्यापारी आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अण्णा पडवळ, मोबाईल 9850 9822401314.
तुमची जोडी काय किंमत सांगितली जोडीची?
80,000.
80,000. कसे आहेत दाताला?
राती झाले.
झालेत. आवताची बोली का? बोली. गाव कोणतं तुमचा?
तुम्ही तुम्हाला तुम्ही तुम्हाला गोट्याजवळ.
हा, कुठं आलं? गोट्याजवळ. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
नाव आणि मोबाईल नंबर ना?
हा.
9922177138. बबन देसले.
हा.
आंबे तुम्हाला.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना? ते कोणचे आहेत? काय किंमत सांगितली यांची?
त्यांची 85,000.
85,000. कसे आहेत ते दाताला?
झालेली.
झालेत. आवताची बोली.
हा, समजून.
गाव कोणतं तुमचं?
आंबे तुम्हाला.
त्यांच्याच बरोबरचे. फायनल किती होतील?
त्यांची होती 80,000.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सुदाम काळे.
हा, मोबाईल नंबर?
9921070571.
काय किंमत सांगितली वासरांची जोडीचे? जात कोणती?
कायला तो नसतं नावा घालून घेतो, त्यांनी घालून दिलं.
किती आहेत तुमचे?
एकच घेतलेला आहे.
घेतलाय. कुठून आले?
कोकाण्यावरून, तरोडी कोकाना भेंडा कारखाना.
हा, कशासाठी घेतला?
हे आता ते किती करते घेतलेलं आहे.
शेतकरी आहेत. कोणता घेतलाय? अलीकडचा. कसा आहे दाताला हा? आदत आहे. केवढ्याला घेतला?
हे घेतला 40,000.
हा, 40,000ला.
40.
जात कोणती बैलाची? जात कोणती आहे?
गेला.
खिल्लार. हे कोणचे आहेत?
म्हैसूर.
तुमचे आहेत. काय किंमत सांगितली यांची?
त्यांची 90,000.
90,000. कसे आहेत हे दाताला?
दादाला एक चौसा आहे, एक दुसरा आहे.
एक चार दात, एक दोन दात. गाव कोणतं तुमचं?
राहुरी तालुका वडनेर.
राहुरीचे आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रकाश रघुनाथ पलमे, 7083106491.
हा, व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी आहेत. कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडं?
आमच्या गावरान म्हैसूर.
शेती कामासाठी पण शर्यती पण?
हो, शेती कामासाठी.
शेती कामासाठी. गाव कोणतं सांगितलं?
वडनेर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
राहुरीचे आहेत. शेतकरी बंधूंना तुम्हाला जर शेती कामासाठी बैल पाहिजे नसेल तर यांच्याशी संपर्क साधून बैलजोडी खरेदी करू शकता. तुम्हाला योग्य दरात उत्तम क्वालिटीचे बैल भेटून जातील. काय किंमत सांगितली जोडीची? किंमत काय सांगितली?
काय किंमत सांगितली
सांगायला 90,000 रुपये.
यांची? आणि त्या पड्याला यांची 1.25 लाख.
1.25 लाख.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
व्यापारी आहेत. फायनल किती होतील यांचे? या
फायनल ते देऊ ना आपण 85ला.
85 पर्यंत. आणि त्या पड्याला यांचे?
1.15 देऊ.
जात कोणती बैलांची? दाताला कसे आहेत?
चार चार दात.
सगळे चार चार दात.
दोन दात आहे, चार दात.
ते पडेले दोन दात आहेत, आडेले चार दात आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव आकाश उबाळे, काष्टी.
हा.
8788102406.
व्यापारी आहेत. हे पण तुमचेच आहेत? चार आहेत. गाव कोणतं आहे तुमचं?
आमचं अंबड.
आंबडचे आहेत, जालना. पहिल्यांदाच आले बाजारात? 10 वर्षापासून येत आहे. कसा वाटतो बेल्हे बाजार? चांगला आहे. रात्रीचे येता मुक्कामी का सकाळी येता? रात्रीचे येता. कृषी उत्पन्न बाजार समितीची सोय कशी आहे बैलांसाठी?
बैलांसाठी चांगली आहे.
चांगली. खाणं पिणं सगळं व्यवस्थित. ठीक आहे. यांची काय किंमत सांगितली? आज घेतलेत. कसे ते दाताला? चार चार दाती. जात कोणती यांची? म्हैसूर. आणि हे?
हे एक म्हैसूर आणि एक गावरान मध्ये.
हा, एक म्हैसूर आणि एक गावरान.
एक म्हैसूर आणि एक गावरान.
हे दाताला कसे आहेत?
ते आता दोन ते चार दात.
आदत आणि चार दात. व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल ना? नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
गणेश पांगरे. 8999873512.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर अंबड किंवा जालना या ठिकाणाहून व्हिडिओ पाहत असतील तर ह्या दादांशी संपर्क साधून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तुम्हाला योग्य दरात उत्तम क्वालिटीचे बैल भेटून जातील. काय किंमत सांगितली?
सांगाय 55,000.
55,000. कसं आहे दाताला?
चार दाती आहे, चार दाती.
तुमची किती अपेक्षा आहे? तुमची किती अपेक्षा आहे?
देऊ ना, आलं तर 42 पर्यंत देऊन टाकू.
42 45 मागे आम्ही तुम्हाला सांगतोय 50 पर्यंत जाऊ.
50ची अपेक्षा आहे.
शेतकऱ्याला किती कमीच आहे.
तुम्ही शेतकरी आहेत का व्यापारी आहेत?
45ला देऊ लास्ट.
लास्ट 45ला. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा. मोबाईल नंबर सांगा.
नव्या सांगितलं ना, 99 70 95 66.
अशा प्रकारे शेतकरी बंधूंनो, तुम्ही बेल्हे बैल बाजार पाहताय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कृपया चांगल्या चांगल्या कमेंट करत जा. व्हिडिओ चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला बैल बाजाराचे दर सोमवारचे व्हिडिओ पाहायला भेटतील. काय किंमत सांगितली जोडीची?
अरे इकडे या.
जोडीची किंमत काय सांगितली?
55,000.
55,000. कशी येते दाताला?
हा, दोन जात आदत.
दोन दात आदत आहे. जात कोणती बैलांची?
हा, एक गावठीमध्ये मोठा आहे जरा, थोडं बेरड आहे.
एक गावठी एक बेरड मध्ये. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
97 30 49 98 50. तिकडे होणार.
आज शांत आहे का बाजार?
आज जरा थोडं वातावरण शांत आहे. हाय राहिलंय बच्चा.
याची काय किंमत सांगितली?
यांचे 25,000 सांगा. हे दानगराकडून घेतले आता आम्ही ते.
25,000 सांगायला. हा,
चांगलं वासरे बघू, जर जमलं तर घरी सांभाळा आम्ही.
ते पड्याल्याची काय सांगितली का? दिला का? दिलाय
ते 32ला दिलंय.
32 ला.
आजला जरा माल कमी आहे थोडा आणि बाजार आहे थोडी रिवर्स.
हा, नाव मोबाईल नंबर सांग.
97 30 49 98 50. संतोष विठ्ठल पिंगळे, वडगाव काश्मीर, मनसर.
चॅनल आहे. दादा, व्यापारी आहेत का शेतकरी आहेत तुम्ही? व्यापारी आहेत. पहिल्यांदाच आलेत का बाजारात?
नाही, रोज येतो रोज.
तरी पण हे का त्रास देतात तुम्हाला? हे का असं बोलत आहेत तुम्हाला?
चालायचं टिंगलच्याच मागे सगळे.
टिंगल मध्ये बोलत आहेत. बरं, ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
96 23 85 49.
अशा प्रकारे शेतकरी बंधूंनो, तुम्ही बेल्हे बैल बाजार पाहताय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कृपया चांगल्या चांगल्या कमेंट करत जा. व्हिडिओ चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला बैल बाजाराचे दर सोमवारचे व्हिडिओ पाहायला भेटतील.